नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी किरकोळ कारणावरून प्राचार्य मंजुषा कुलकर्णी यांच्या कार्यालयात प्रतिस्पर्धी विद्यार्थ्यावर हल्ला केला. हल्ला करणारा एका पक्षाचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर येत आहे. 22 ऑगस्टला दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास बिटको कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्या कार्यालयात ही घटना घडली. हल्ल्यात जखमी झालेले कर्मचारी नितीन देवडे यांनी उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदविली आहे. देवडे हे महाविद्यालयात ड्युटीवर असताना त्यांना क्लासरूमच्या दिशेनं जोराचा ओरडण्याचा आवाज आल्यानं ते धावत त्या ठिकाणी गेले असता तेथे मयूर बोराडे आणि अभयसिंह चौहान यांच्यामध्ये भांडण झाल्याचं दिसलं. देवडे त्यांना घेऊन प्राचार्य कार्यालयात वाद मिटविण्यासाठी गेले असता तेथे मयूर बोराडे याचे वडील विजय बोराडे आणि एक लाल रंगाचं शर्ट घातलेला अनोळखी इसमानं प्राचार्य कार्यालयात घुसून हातातील बेसबॉल स्टिकनं आणि लाकडी दांडक्यांनी शिवीगाळ दमदाटी केली. फिर्यादी आणि विद्यार्थी अभयसिंह चौहान यांना मारून जखमी केले. तसेच त्यांनी प्राचार्य डॉक्टर मंजुषा मुकुंद कुलकर्णी यांना देखील मारहाण केली. पण नितीन देवडे हे मध्ये आल्यानं त्या बचावल्या आणि नितीन देवडे यांच्या डोक्याला मार लागून ते जखमी झाले. उपनगर पोलीस स्टेशन येथे प्राध्यापकांनी तक्रार देण्यासाठी गर्दी केली होती. प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी या हल्ल्यातून थोडक्यात बचावल्या आहेत. काल मनसे विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षण उपसंचालकांना बदलापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थी सुरक्षिततेसंदर्भात निवेदन दिलं होतं. आज बिटको महाविद्यालयाच्या प्राचार्यांना धक्काबुक्की आणि कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली. यामध्ये प्राचार्य थोडक्यात बचावल्यात, पण बचाव करण्यासाठी आलेले कर्मचारी जखमी झालेत. मारहाणीत प्राचार्यांची केबिन फोडण्यात आली आहे. तर महाविद्यालयात पहिल्या वर्गात शिकणारा अभय चौहान आणि कर्मचारी नितीन देवडे हे जखमी झालेत. हल्ल्याप्रकरणी फिर्यादी नितीन कैलास देवडे यांच्या तक्रारीवरून मयूर विजय बोराडे, विजय बोराडे आणि एका अनोळखी व्यक्तीविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.
मी डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्राचार्य, बिटको कॉलेज, नाशिक रोड. आज आमच्या महाविद्यालयात दोन विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झाली आणि ते सोडवण्यासाठी प्राचार्य कार्यालयात त्यांना घेऊन आले असता त्यांना नीट समजावून सांगितलं, परंतु अचानक तिकडनं प्राचार्य कार्यालयात अनोळखी व्यक्तींनी येऊन धुडगूस घातला, मारामारी केली. त्यात आमचा कर्मचारी, त्याच्या डोक्याला मारहाण लागली, 3 टाके पडले. तसेच दुसरा जो विद्यार्थी होता ज्याला खूप मारहाण केली त्यालाही 3 टाके पडले, त्याच्याही डोक्याला दुखापत झाली. ही गोष्ट अतिशय निषेध करण्यासारखी आहे की असं शैक्षणिक संकुलात घुसून मारामारी करणं आणि बेजबाबदारपणे वागणं अतिशय चूक आहे. या गोष्टी परत परत व्हायला नको, शैक्षणिक क्षेत्रात तरी असं व्हायला नको.
याची दखल मात्र जे काही सांगायचे ते सगळं मी पोलिसांना सांगितलेलं आहे, त्यांच्याकडनं आपण त्याचे डिटेल्स घेऊ शकतात. परंतु या गोष्टीचा प्राचार्य म्हणून मी पूर्णपणे निषेध करते.
तर तुमची पुढची मागणी काय?
पुढे कारवाईसाठी काय?
व्यक्तींनी मारहाण केलेली आहे आणि धुडगूस घातलेला आहे. प्राचार्य म्हणून मला सुद्धा त्याचा फटका बसलेला आहे. त्या ज्या अनोळखी व्यक्ती होत्या त्या येऊन ज्यांनी मारहाण केली त्याचा फटका मला सुद्धा बसला आणि मला वाचवण्यासाठी माझ्या कर्मचाऱ्याला मात्र डोक्याला मारहाण झाली, रक्तबंबाळ झाला, टाके पडले त्याला, तसंच दुसऱ्या विद्यार्थ्यालाही टाके पडलेत. तर मी पुढच्या दृष्टीने ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना शासन हे झालंच पाहिजे अशी माझी मागणी असेल.
मेरा नाम अभय सिंह चौहान है. मैं फर्स्ट ईयर में पढ़ता हूँ मैं. तो हमें 15 नंबर ब्लॉक में बैठा था, तो कोई बच्चों ने आके उसका नाम लिया, तो उसने मेरे को पहले चेस्ट पे लात मारी, बाद में छाती पे लात, छाती और पेट पे लात मारी, उसके बाद डब्बा गिर गया मेरा. तो फिर हम प्रिंसिपल के पास कंप्लेंट करने गए थे, तो वो फिर उसने क्या हुआ, डायरेक्ट आते से फिर मैंने गया प्रिंसिपल मैडम के पास कंप्लेंट किया, तो उसने डायरेक्ट आते से मेरे को उधर चिल्लाया, मारा, उसने भाई लोग को भी बुलाया अपने मारने के टाइम में. बस इतना ही हुआ.
कितने जन थे वो?
तीन थे टोटल.
और क्या कारण क्या था वो मारने का?
ऐसा कारण ये था कि एक्चुअली कि दूसरे लोगों ने नाम लिया, उसको लगा मैंने नाम लिया क्या, तो उसने मेरे को मारा, हॉकी स्टिक, रॉड, ये सबसे मारा मेरे को.
और महाविद्यालय के कुछ तोड़फोड़ की उन्होंने?
उतना नहीं मालूम है सर, मैं बेहोश हो गया था ना, इतना मारा तो मेरे को होश में नहीं था, तो मेरे को दूसरे लोगों ने होश में आके हॉस्पिटल में एडमिट किया.